नमस्कार. चला, आज एका खूप महत्त्वाच्या अहवालावर नजर टाकूया, I R D आयचा वार्षिक अहवाल. आता हे ऐकून वाटेल की हा फक्त एक सरकारी कागद आहे, पण नाही. खरं तर हा आपल्या संपूर्ण भारतीय विमा उद्योगाचा एक प्रकारचा हेल्थ रिपोर्ट आहे. यातनं आपल्याला कळतं की हे क्षेत्र कसं चाललंय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात गुंतवलेले आपले पैसे कितपत सुरक्षित आहेत. हा प्रश्न अगदी साधा वाटेल, पण खूप महत्त्वाचा आहे आणि याचं उत्तर आपल्याला याच अहवालात मिळतं. हा अहवाल कोणी सादर केलाय? तर I R D आयने, जी या संपूर्ण उद्योगावर लक्ष ठेवून असते. तर मग सुरुवात करूया. या सगळ्या व्यवस्थेच्या केंद्रस्थानी जी संस्था आहे, म्हणजेच I R D A I, तिची ओळख करून घेऊया आणि भारतीय विमा क्षेत्र नेमकं कसं आहे याचा एक आढावा घेऊया. आता I R D I म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर I R D I हे एखाद्या खेळातल्या पंचासारखं म्हणजे रेफरीसारखं काम करतं. सगळ्या विमा कंपन्या नियमात राहूनच खेळतायत ना, हे पाहणं त्यांचं काम आहे, जेणेकरून पॉलिसी घेणाऱ्या सामान्य माणसाच्या हिताचं रक्षण होईल. बरं, आता जरा आकड्यांमध्ये शिरूया. जागतिक पातळीवर विचार केला तर भारतीय विमा बाजारपेठेची कामगिरी नक्की कशी आहे ते पाहूया. बाजाराची पोहोच मोजण्यासाठी एक महत्त्वाचा शब्द वापरला जातो, विमा प्रवेश किंवा इन्शुरन्स पेनिट्रेशन. याचा सरळ अर्थ आहे, देशाच्या एकूण जीडीपीच्या तुलनेत विमा प्रीमियमवर किती टक्के खर्च होतोय. यावरून कळतं की देशाची अर्थव्यवस्था विम्याच्या कक्षेत किती आली आहे. तर या अहवालानुसार भारताचा विमा प्रवेशाचा दर आहे फक्त चार पॉईंट दोन टक्के. पण थांबा, हा आकडा एकटा बघून चालणार नाहीये. याची तुलना जागतिक सरासरीशी करूया, जी आहे सात पॉईंट एक टक्के. याचा अर्थ स्पष्ट आहे, विकसित देशांच्या तुलनेत भारतात अजूनही खूप मोठी लोकसंख्या विम्याच्या संरक्षणाबाहेर आहे. ही एक मोठी दरी तर आहेच, पण त्याचबरोबर विकासाची एक प्रचंड मोठी संधीसुद्धा आहे. आता दुसरी गोष्ट बघूया, विमा घनता. म्हणजे देशातला प्रत्येक माणूस विम्यावर सरासरी किती खर्च करतो. तर भारतात हा आकडा आहे वर्षाला फक्त एक्क्याण्णव डॉलर्स आणि जागतिक सरासरी किती आहे? तब्बल आठशे चौऱ्याहत्तर डॉलर्स. विचार करा, किती मोठी तफावत आहे. यावरून दिसतं की भारतीय बाजारपेठेला अजून किती मोठा पल्ला गाठायचा आहे. बाजाराची वाढ हे आकडे महत्त्वाचे आहेतच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जे लोक पॉलिसी विकत घेतात त्यांच्या हक्कांचं, त्यांच्या हिताचं संरक्षण किती प्रभावीपणे होतंय. आणि इथेच तक्रार निवारणाचा मुद्दा येतो, कारण हेच नियामकाचं एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे.
ही संख्या बघा, अठ्ठ्याऐंशी हजार चारशे बावन्न. ही काही साधीसुधी संख्या नाहीये. एका वर्षात विमा कंपन्यांविरुद्ध ग्राहकांनी नोंदवलेल्या या अधिकृत तक्रारी आहेत. यावरून आपल्याला समजतं की लोकांच्या समस्या किती मोठ्या आहेत आणि त्या हाताळण्याचं आव्हानही किती मोठं आहे.
मग I R D I काय करतं? ते एक मजबूत सुरक्षा जाळं तयार करतं. कसं? तर ते काही विशिष्ट गोष्टींवर लक्ष केंद्रित करतं, जसं की दाव्यांची योग्य हाताळणी, म्हणजे विमा कंपनी तुमचा दावा फेटाळत असेल तर तिला स्पष्ट कारण द्यावंच लागेल, किंवा पॉलिसीच्या अटी सोप्या आणि स्पष्ट करणं. यामुळे ग्राहकांना जास्त संरक्षण मिळतं.
या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आणि लोकांचा विश्वास वाढवण्यासाठी I R D आयने काही खूप निर्णायक पावलं उचलली आहेत. चला, त्यातल्याच एका मोठ्या आणि महत्त्वाच्या पावलावर नजर टाकूया. हे आहे ते महत्वाचं पाऊल, मास्टर सर्क्युलर. याला विमा क्षेत्रातला एक गेम चेंजर, एक मैलाचा दगड मानलं जात आहे. मग या परिपत्रकाची उद्दिष्टे काय आहेत? पहिलं म्हणजे पॉलिसीची भाषा सोपी करणं. म्हणजे आता ती किचकट कायदेशीर भाषा गेली, सगळं सोप्या शब्दांत असणार. दुसरी गोष्ट, दाव्यांसाठी निश्चित कालमर्यादा, म्हणजे तुमचा क्लेम किती दिवसांत निकाली काढला पाहिजे हे आता ठरलेलं असेल. तिसरं, ग्राहकांशी योग्य वर्तन आणि चौथं, तक्रार निवारण प्रणाली अजून मजबूत करणं. ठीक आहे, हे सगळे आकडे, नियम आपण पाहिले, पण ह्या सगळ्याचा एका सामान्य माणसाच्या आर्थिक सुरक्षेसाठी नेमका काय अर्थ होतो? याचा थेट परिणाम काय होणार ते पाहूया. आधी कसं होतं, पॉलिसीमधले छुपे नियम आणि अटी समजत नसत, पण आता पॉलिसी सोप्या आणि स्पष्ट भाषेत असेल. आधी दावा मंजूर व्हायला किती वेळ लागेल हे अनिश्चित होतं, आता त्यासाठी एक निश्चित मुदत ठरवून दिली आहे. आणि तक्रार करायची प्रक्रियाही अधिक सोपी आणि वेगवान झाली आहे. I R D A जे काही करतंय ते त्यांच्या एकाच मुख्य ध्येयाशी जोडलेलं आहे, प्रत्येक पॉलिसीधारकाचं संरक्षण करणं आणि एक असं विमा क्षेत्र तयार करणं ज्यावर लोक डोळे झाकून विश्वास ठेवू शकतील. आणि या सगळ्या प्रयत्नांमागे एक मोठा स्वप्न आहे, जे या अहवालातही स्पष्ट दिसतं, सर्वांसाठी विमा. तर मग खरा प्रश्न हा उरतो की I R D एने उचललेल्या या पावलांमुळे आणि बाजारातल्या संधींमुळे सर्वांसाठी विमा हे स्वप्न खऱ्या अर्थाने भारतासाठी प्रत्यक्षात येईल का? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला भारतातील विम्याच्या भविष्याबद्दल विचार करायला लावतो.